श्री स्वामी समर्थ मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून व्हिडिओची सुरुवात करूया. नमस्कार प्रिय दर्शकांनो, जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं, जिथे मी लिहिलं आहे की तब्बल 18 वर्षांनंतर Rahu महाराज होणार आहेत बेकाबू आणि आत्तापासून ते ऑगस्ट 2026 पर्यंतच्या ड्युरेशनमध्ये कुंभ राशीच्या जातकांसाठी 100% तख्तापलट करणार आहेत. Rahu महाराज व्यक्तीच्या जीवनात दोन प्रकारचे तुफान आणतात असे मानले जाते. पहिला तुफान असा जो तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या उडवून नेतो आणि दुसरा तुफान असा जो व्यक्तीच्या जीवनात समस्यांची संपूर्ण दुकान उघडून निघून जातो. जर तुम्हीही बदलासाठी तयार असाल तर कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे. तुमच्यासाठी आत्तापासून ते पुढच्या वर्षी ऑगस्ट 2026 पर्यंतच्या ड्युरेशनमध्ये Rahu महाराज कशाप्रकारे फळ देणार आहेत ह्याची माहिती घेऊन आलो आहे. पण राहूचा स्वभाव समजून घेणं आवश्यक आहे, कारण तुम्ही हे अनेक वेळा ऐकलं असेल की Rahu जेव्हा देण्यावर येतो तेव्हा जमीन ते आकाश असा प्रवास घडवतो आणि जेव्हा घेण्यावर येतो तेव्हा आकाशात उभ्या असलेल्या व्यक्तीला जमिनीवर आणून उभं करतो. राहुदेवाची कृपा आपल्यावर होईल, फक्त कमेंटमध्ये लिहा जय राहुदेव. हे प्रामुख्याने त्यांच्यासोबत होतं जे राहूचा स्वभाव, त्याची वागण्याची पद्धत समजून घेत नाहीत. मी तुम्हाला ही परिस्थिती सविस्तर आणि सहजतेने समजावून सांगत आहे. ही स्थिती जर तुम्ही समजून घेतली तर पहिला तुफान जो सर्व समस्या घेऊन जातो याचा योग Rahu महाराज तुमच्यासाठी घेऊन प्रवेश करत आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे पहिल्या स्थितीत ते आपल्या परममित्र शनीच्या मूल त्रिकोण राशीत संचरण करत आहेत. दुसऱ्या स्थितीत Rahu महाराज गुरुच्या नक्षत्रातून बाहेर पडून आपल्या स्वतःच्या शतभिषा नक्षत्रात प्रवेश केले आहेत. आता पाहूया Rahu महाराजाची स्थिती तुमच्यासाठी कशी कारक ठरणार आहे. हे तुमच्या लग्नात स्थित आहेत आणि लग्न काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. या स्थानातून तुमचा आचार, विचार, व्यवहार, स्वभाव आणि निर्णय घेण्याची क्षमता दिसून येते. आणि या स्थानावर जेव्हा हे स्मार्ट वर्क करणारे ग्रह स्वतःच्या नक्षत्रात प्रवेश करतात तेव्हा तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीत बदल घडवतात. तुमच्या आचार, विचार, स्वभावात हे बदल दिसू लागतील. तुमच्या निर्णय घेण्याची क्षमता इतकी जबरदस्त होईल की समाज, कुटुंब आणि कर्मक्षेत्रात तुमच्या निर्णयांच्या परिणामांमुळे तुम्हाला यश, मान आणि प्रतिष्ठा मिळेल. आत्तापासूनच तुम्ही पाहाल की विचार करण्याच्या पद्धतीत एक वेगळाच बदल येईल. मला आयुष्यात काहीतरी नवीन करायचं आहे अशी भावना Rahu जागृत करेल. पण पुन्हा सांगतो, राहूचा स्वभाव समजून घेणं गरजेचं आहे. हे तुमच्या विचारशक्तीचं तीक्ष्णीकरण करणार आहे, पण त्याचा स्वभाव असा की हे आत्मविश्वास देतं, पण खेळ सुरू होतो ओव्हर कॉन्फिडन्सने आणि ह्यापासून सावध राहणं गरजेचं आहे. कारण जेव्हा तुमची प्रगती सुरू होते, निर्णय यशस्वी होतात, आत्मविश्वास वाढतो, तेव्हा जर ओव्हर कॉन्फिडन्स मिसळला तर इथेच Rahu आपलं खेळ सुरू करतो.
जेव्हा जेव्हा विचार न करता अति आत्मविश्वासाने निर्णय घेण्याची भावना येईल, तेव्हा समजून घ्या राहू तुम्हाला घेरत आहे आणि लगेच दोन पावले मागे घेऊन शांतपणे निर्णय घेतला तर यश अटळ आहे, ते कोणीही थांबू शकत नाही. राहूच्या तीन दृष्ट्या असतात, पाचवी, सातवी आणि नववी. आता पाहूया या तक्तापलिटात कोणते बदल येणार आहेत. पाचवी दृष्टी पंचम भावावर. हा भाव आकस्मिक लाभ, विद्या, संतान, बुद्धिमत्ता, चातुर्य, प्रेमसंबंध यांचा आहे. विद्यार्थ्यांना उत्तम लाभ, कॉम्पिटिशनमध्ये यश, बुद्धिचातुर्याचा योग्य उपयोग, संतानसंबंधित चिंता दूर, गर्भप्राप्तीचा योग, रिलेशनशिप सुधारणा. पण इथेही 100% चांगलं नसतं, लालच वाढवतं. उदाहरण, शेअर मार्केटमध्ये ठरलेलं 50,000चं प्रॉफिट झालं तरी लालच 60, 70, 80पर्यंत नेईल आणि शेवटी नुकसान करेल. सातवी दृष्टी सप्तम भावावर. हा जोडीदार, पार्टनरशिप आणि दैनंदिन व्यवसायाचा भाव आहे. दैनंदिन रोजगारात सुधारणा, दाम्पत्य जीवन सुखद, पण पार्टनरशिपमध्ये सावधानी हटी, दुर्घटना घटी. ब्लाइंड फेथ नाही, सर्व हिशाब जाणून घ्या. नववी दृष्टी नवम भावावर. हा भाग्य, पिता, धर्म आणि विदेश प्रवासाचा भाव आहे. पित्याच्या आरोग्यात सुधारणा, पित्याशी ताणतणाव दूर, विदेश प्रवासाचा जबरदस्त योग, लक फॅक्टर वाढ, पण धार्मिक कार्यांपासून दूर करतो जे चांगलं नाही, म्हणून धर्माशी जोडून राहणं आवश्यक आहे, अन्यथा राहूचे नकारात्मक परिणाम लागू शकतात. आता प्रश्न, कुंभ राशीचे करोडो लोक आहेत, तर राहू सर्वांना सारखे फळ देतात का? नाही. ज्याचा फलादेश ऐकत आहोत त्याचा ग्रह कुंडलीत चांगल्या स्थितीत असणं आवश्यक आहे. कुंडलीत पहा, राहू लग्नापासून 6व्या, 8व्या, 12व्या घरात नसावा. राहू जर वृश्चिक किंवा धनुराशीत म्हणजेच नीच राशीत असेल तर परिपूर्ण फळ देत नाही. आणि जर 8 आणि 9 नंबरच्या स्थानी राहू असेल आणि मित्र राशीत किंवा स्वतःच्याच नक्षत्रात असेल तर यात त्रास देतो. अशा व्यक्तींना राहूच्या दशेत समस्या येतात. आणि जर या ठिकाणी राहू नसेल तर राहू अत्यंत सकारात्मक तुफान घेऊन येतो, जो सर्व समस्या उडवून टाकतो. राहू शांत करण्याचे उपाय: ओम रांग राहवे नमः जप, भगवान शिवांची आराधना, शिवांना जल अर्पण, शिवांचा दुग्धाभिषेक, ओम नमः शिवाय जप, शिवतांडव, शिवमहिम स्तोत्र किंवा शिवचालिसा. शनी आणि राहू दोन्ही शिवाशी अत्यंत जोडलेले आहेत. शिव आराधनेने राहूचे 30% नकारात्मक परिणाम शून्य होतात आणि सकारात्मकता वाढते. आशा करूया की माझी ही माहिती तुम्हाला आवडेल. उद्या पुन्हा नवी माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.